नमस्कार, इझी रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत वेज कोल्हापुरी. त्यासाठी लागणारं साहित्य आहे फरसबी बारीक कट करून घेतले, एक शिमला मिरची, फ्लावर, तोंडली, गाजर आणि मटार, हिरव्या मिरच्या 2 ते 3, कढीपत्ता आणि कसुरी मेथी. इकडे मसाल्यांमध्ये हा वेज कोल्हापुरी सुहानाचा मसाला आहे, 3 चमचे घेतला आहे. चवीसाठी मीठ, ही तिखट मिरची पावडर आहे, ही काश्मीरी मिरची पावडर, हळद आणि आला मिरची लसणाची पेस्ट. आणि इकडे 2 मध्यम आकाराचे छोटे कांदे, त्याची पेस्ट बनवली आणि त्याच्यात मी 6 ते 7 काजू टाकल्यात. बटाटा घेतले बारीक कट करून, 2 मध्यम आकाराचे टोमॅटोची प्युरी बनवून घेतले, तेल आणि दूध. सर्व भाज्या आता मी स्वच्छ धुवून घेते. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलं आहे. आता ह्या भाज्या धुतलेल्या आहेत त्या सर्व तेलात टाकते. सर्व भाज्या आपण 5 मिनिटे परतून घ्यायच्या आहेत. भाजी जरा शिजून झाली आहे, आता हिला काढून घ्यायची आहे. आता याच तेलात मी आपण बटाटे बारीक कापलेत ते तळून घेते. यांना पण जरा 5-10 मिनिटं बटाट्यांना तळून घ्यायचे. आपण जो दूध घेतलं आहे अर्धी वाटी, त्याच्यात हा मी व्हेज कोल्हापुरी मसाला टाकून मिक्स करते. त्याच्यात हा मसाला मिक्स करायचा आहे.
परत
आता आपण फोडणी द्यायची आहे, त्यासाठी 2 ते 3 हिरव्या मिरच्या आणि कढीपत्ता टाकते मी. त्याच्यानंतर हे 2 कांदे, मिक्स करून घ्यायचे. थोडासा कांद्याचा कलर बदलला का त्याच्यात आपण टोमॅटोची प्युरी टाकायची. कांद्याचा कलर आता बदलला आहे आणि थोडंसं तेल पण सुटलं आहे, तर आता टोमॅटोची प्युरी टाकते.
हिला पण तेल सुटेपर्यंत आपण शिजवून घ्यायची आहे. आता 1 चमचा आला मिरची लसणाची पेस्ट टाकायची आहे. तिला पण थोडी शिजवून घ्यायची आहे आपण. आता आपण जे सर्व मसाले घेतलेत ते आपण एक एक करून टाकायचे आहेत. हळद, ही काश्मीरी मिरची पावडर आहे, ही तिखट मिरची पावडर आहे. सर्व मिक्स करायचं. आपला मसाला सर्व शिजून झाले आणि आता त्याच्यात या तळलेल्या सर्व आपण भाज्या टाकायच्या आहेत. मिक्स करून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ, थोडीशी कसुरी मेथी, थोडंसं पाणी टाकायचं आहे आपण. थोडं मिक्स करायचे आणि झाकण द्यायचं आहे. 2-3 मिनिटे आपण याला झाकून ठेवायचं, कारण भाजी आपण शिजवूनच घेतलेली आहे. फक्त एक वाफ घ्यायची आपण. आपली भाजी होतच आलेली आहे आता. त्याच्यात आता आपण हा मिक्स केलेला व्हेज कोल्हापुरी मसाला हा टाकायचा आहे. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आणि परत आपण फक्त 5 मिनिटे आता झाकण ठेवायचं आहे मंद गॅस करून. मस्तपैकी कलर आलेला आहे आपल्या भाजीला आणि ही वरून थोडीशी कोथिंबीर. तर आपली भाजी खाण्यासाठी आता तयार झालेली आहे. तर हॉटेलसारखी अगदी झणझणीत अशी व्हेज कोल्हापुरी घरच्या घरी मी बनवले. तुम्हाला ही रेसिपी माझी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.